काँग्रेसच्या काळामधल्या समस्या संपवण्याचं काम मोदी सरकारनं 10 वर्षामध्ये अतिशय सक्षमपणे केलेलं आहे, मला असं वाटतं. येत्या निवडणुकीतल्या संकल्पपत्रामध्ये महत्त्वाच्या गोष्टी, समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षावरच्या प्रत्येक नागरिकाला आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार, 3 कोटी लखपती दिदींसह सर्व महिलांचं सक्षमीकरण, महिला, शेतकरी, युवा या सगळ्यांच्या सक्षमीकरणाबरोबरच देशाच्या सांस्कृतिक विश्वाच्या अतिशय चांगल्या पद्धतीनं ते जगामध्ये पोचवणं, त्याकरता वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून निधी खर्च करणं, हे सगळं आम्ही करणार आहोत. आणि आमचा हा संकल्पपत्र हे आपल्यासमोर आणताना 75 आश्वासनं मागच्या जाहीरनाम्यामधली आम्ही पूर्ण केलेली आहेत, हे मी अतिशय अभिमानानं सांगतो. आमचे नेते विश्वगौरव पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा अबकी बार 400 पार या घोषणेसह प्रचंड बहुमतानं देशाच्या जनतेनं निवडून द्यावं. आणि हा जो आमचा जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यामधल्या, या संकल्पपत्रामधल्या शेतकरी, महिला, कामगार, युवक यांना केंद्रस्थानी ठेवून देशाची संरक्षण व्यवस्थेपासून, अंतराळ मोहिमांपासून, रेल्वेच्या मजबूतीपासून, शेती, अभियांत्रिकी, औद्योगिक या सर्व क्षेत्रांना स्पर्श करणारा, देशाचा शेतकरी स्वयंपूर्ण व्हावा याकरता प्रयत्न करणारा असा हा आमचा संकल्पपत्राचा जाहीरनामा आहे. देशामधल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला मागच्या 5 वर्षामध्ये MSP म्हणजेच आधारभूत किंमत आम्ही वाढवली आहे, ती येत्या काळामध्ये आम्ही वाढवणार आहोत. श्री अन्न म्हणजेच मिलेट्सच्या बाबतीत पंतप्रधानांनी केलेली जनजागृती आपण पाहिली. यापुढं माननीय पंतप्रधान देशाला खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करण्याकरता सुद्धा प्रयत्न करणार आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती देशाची आत्ताची प्रतिमा काय आहे हे आपण पाहिलं, ती अधिक बळकट व्हावी आणि या संकल्पपत्राच्या माध्यमातून 2047चा भारत कसा असेल याच्या एका शाश्वत विकासाला सुरुवात करण्याचं आश्वासन आम्ही या देशाच्या जनतेला देतो. त्यामुळं माझं देशातल्या सर्व नागरिकांना अतिशय नम्र आवाहन असेल की आमचा जाहीरनामा, आमचं संकल्पपत्र आपण वाचावं, अभ्यासावं. आम्ही 75 आश्वासनं पूर्ण करून आपल्यासमोर येतो. देशाच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच कुठला तरी राजकीय पक्ष इतकी सगळी आश्वासनं पूर्ण करून आपल्यासमोर येतोय. श्री रामरायाचं मंदिर या देशामध्ये अस्तित्वात आलेलं आहे, कलम 370 हटलेलं आहे. येत्या काळामध्ये समान नागरिक कायद्यापासून सामान्य नागरिकांच्या मनामधल्या मोदीजींकडच्या सर्व अपेक्षा पूर्ण करणारे हे संकल्पपत्र.
अजित पवार म्हणतायत की ही लढाई भावकीची नसून राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी यांची लढाई आहे. कसं बघाल तुम्ही या बाबतीत?
अगदी खरंच ते सांगतायत. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये काय सांगितलं हो काँग्रेसनं? आम्ही कलम 370 पुन्हा देऊ असं लांगुल चालन करणारी मंडळी जी आहेत या देशामध्ये. आणि खरं तर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी ही तुलना होऊ शकत नाही, पण आमच्या सुदैवानं मी असं म्हणेन, की काँग्रेसनं नेता म्हणून प्रत्येक निवडणुकीत राहुल गांधींना नरेंद्र मोदींच्या समोर आणलं आहे आणि दरवेळी त्यांचा दणदणीत पराभव देशामध्ये होतो, देशाची जनता त्यांना नाकारते. आणि अगदी स्पष्ट आहे, अस्थिर, गोंधळलेल्या, तुकड्या तुकड्यामध्ये असलेल्या, देशविरोधी आश्वासनं देणाऱ्या काँग्रेसला निवडून द्यायचं की देश बळकट करणाऱ्या, जगाच्या पातळीवरती देशाला नावलौकिक मिळवून देणाऱ्या मोदीजींना निवडून द्यायचं, हे जनतेनं ऑलरेडी मनामध्ये ठरवलं आहे. आणि आपकी बार 400 पार या घोषवाक्यासह आमच्या सरकारमध्ये अधिकाधिक खासदार पुढच्या वेळेला आम्हाला येत्या निवडणुकीमध्ये निवडून देत सरकारला मोदीजींसारखा सक्षम पंतप्रधान देशाची जनता पुन्हा एकदा देणार आहे.
अमरावतीचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे बळवंत वानखेडे यांची लढाई नाचीशी नाही, नाचीशी नाही, बाई ही पडद्यावरची नटी आहे, ती तुम्हाला खुणावेल, मोहाला बळी पडू नका. नवनीत राणांविषयी संजय राऊत यांनी बेताल वक्तव्य केलंय.
मला असं वाटतं संजय राऊतांच्याकडून दुसरी काय अपेक्षा तुम्ही करू शकता? एखाद्या महिला भगिनीच्या बाबतीत अशा पद्धतीनं पहिल्यांदाच संजय राऊत यांनी ही वक्तव्य आहे, तो संजय राऊत वागले आहेत. डॉक्टर स्वप्ना पाटकर, महाविकास आघाडीचे सरकार असताना डॉक्टर स्वप्ना पाटकर यांना दिलेल्या घाणेरडे आणि आरवाच्य शिव्या एखादा संपादक, राजकीय क्षेत्रात काम करणारा माणूस देऊ शकतो का? म्हणजे संजय राऊत हे किती असंस्कृत, खालच्या पातळीला जाऊन नुसतंच बोलणारे नाही तर वागणारे आहेत, हे त्यांनी स्वप्ना पाटकर प्रकरणामध्ये दाखवून दिलं होतं. आणि माता भगिनींच्या बाबतीमध्ये एकूणच संजय राऊत आणि त्यांच्या सगळ्या मंडळींची काय भूमिका आहे हे लक्षात येतं. भारतीय जनता पक्ष हा कायम स्त्री शक्तीचा, महिला भगिनींचा सन्मान करणारा पक्ष आहे. आणि मला असं वाटतं संजय राऊत यांनी हे जे वक्तव्य केलं आहे याबद्दल शरम वाटली पाहिजे त्यांना. या देशामध्ये मोदींचीच हवा होती, मोदींचीच हवा आहे आणि जे उमेदवार आहेत महायुतीचे ते मोदीच आहेत असं समजून लोकांनी मतदान करावं असं मी आवाहन करेल. आणि मला असं वाटतं फार कोणीही डोक्यात हवा जाऊ देऊ नये आपल्या.
भाजपच्याच उमेदवार मोदींना म्हणतात की मोदींची त्या.
कार्यकर्त्यांना चार्ज करण्यासाठी.
विषय असा आहे की तिथं नवनीत राणा असल्या तरी, कारण नवनीत राणा या अभिनेत्री आहेत, त्यांना डायलॉग्स देण्याची सवय आहे, परंतु त्यांनीसुद्धा, ते आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, आत्तापर्यंत आमच्या त्या सहयोगी होत्या, आम्ही त्यांना सहयोगी म्हणून आमच्यासोबत घेतलं होतं, त्या अपक्ष निवडून आलेल्या होत्या. पण आमचा उमेदवार असो की कुणीही असो, कुणीच डोक्यात हवा जाऊ देऊ नये. या देशात फक्त मोदींचीच हवा आहे.
विरोधकांचा टोला आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडा, त्यानंतर मतदान मागा.
मला विरोधकांना खूप चांगला प्रश्न तुम्ही मला विचारला आहे. शेतकऱ्यांचे किती प्रश्न विरोधकांनी सोडवले. आणि मला एक सांगायचं आहे आता की काय होतं, चुकीची मांडणी करून कुठंतरी एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आणि तो सोशल मीडियावरून पसरवायचा. मुद्दे नसल्यामुळं विरोधकांचं अवसान गळालं आहे. आणि शेवटी काय असतं की ज्याला कोणीच वाली नाही त्याला बळीराजा वाली असतो, त्याला शेतकरी वाली असतो. आणि शेतकऱ्यांच्या नावाने माझं 75 आश्वासनं पूर्ण केल्यानंतर आम्ही जनतेच्या समोर आलेलो आहे. माझं आव्हान आहे विरोधकांना, तुम्ही काय केलं तुमच्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांसाठी ते आधी सांगा आणि शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवणं सोडा, स्वतःचं काम काय ते सांगा आणि मग मतं मागा.
ठीक आहे.
धन्यवाद.